जामखेड नगर परिषदेने शहर विकासाचा केलेला आराखडा हा पूर्णपणे अन्यायकारक व चुकीच्या पद्धतीने केला असून तो हाणून पाडण्यासाठी आपल्याला विविध पद्धतीने संघर्ष व आंदोलने करावी लागतील काळ दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी केलेले लाक्षणिक उपोषण धन्य आंदोलन व शहर बंदनंतरही आपल्याला रास्ता रोको जेलभरो उपोषण असे विविध आंदोलने करावी लागतील यासाठी आपण सर्वांनी तयार असले पाहिजे असे आवाहन जामखेड प्रभाग विकास आराखडा बचाव कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केले त्यानुसार उपस्थित असलेल्या विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व जामखेड ग्रामस्थांनी त्यास दुजोरा दिला यामुळे जर हा आराखडा रद्द झाला नाही तर जामखेडगड पुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करतील यात शंका नाही हा आराखडा रद्द करावा मात्र दुसरा आराखडा करताना नगर परिषदेची निवडणूक झाल्यानंतरच नगराध्यक्ष नगरसेवक जामखेडच्या नागरिकांना विश्वासात घेऊन नगर परिषदेची नवीन कार्यकारिणी स्थापन झाल्यानंतर विकासाचा आराखडा तयार करावा अशी मागणी यावेळी बचाव कृती समिती व आंदोलनात सहभागी जामखेडकरांनी केली आहे काल दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी जामखेड तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक कुपोषण व धरणे आंदोलन आणि आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी जामखेड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला त्यानुसार कृती समिती व ग्रामस्थांनी शहरात रॅली काढत आंदोलनाबाबत जनजागृती केली व जामखेडचे तहसीलदार यांना निवेदन दिले यावेळी जामखेड बचाव कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेबात बाजार समितीचे सभापती शरद कारले नगरसेवक अमित चिंतामणी विनायक राऊत अॅडव्होकेट शमाहाजी कादर आकाश बापणा शहाजी राळेबात कुंड रायबात सय्यद जावेज राहुल उगरे महावीर बापणा कैलास वराट अमोल फुटाणे अमित जाधव बाबासाहेब फुलमाळी अशोक जावळे प्रशांत राळेबात वसीम सय्यद रमेश आजबे डॉक्टर सीताराम ससाने विजय गुंदेचा संजय हजारे डॉक्टर सुनील राऊत ग्रामस्थ व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्याला पाठिंबा बंदला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व व्यापारी प्रतिष्ठित कार्यकर्ते त्या गावचे नागरिक बंधूं खरखर दोन दिवसापासून आपण या आंदोलनात आहोत काल आपण या ठिकाणी हे आंदोलन केलं उपोषण केलं आणि आज स्वयंस्फूर्तीने जामखेडकरांना बंदची हाक दिली आणि जामखेडकरांनी स्वयंस्फूर्तीने बंद केला जामखेडकरांच्या लक्षात आले की हा जो विकास आराखडा होतोय हा आपल्या गावाला आपल्या माणसाला आणि सामान्याला न परवडणार आहोत विकास विका आराखड्यामध्ये अनेक गोष्टी या चुकलेल्या आहेत जसं की आपण सांगितलं की चार चारशे चार मीटर वरती रोड आहे आणि रिंग रोड जिथे त्याच्या बाहेर ग्रीन झोन केलेला आहे तर तुम्ही फुटाचा रस्ता करताय फुटा फुटा त्या दीडशे फुटाच्या रस्त्याच्या बाहेर शेअर वाढवून द्यायचं नाही का काय हा साधा विषय आहे तर दीडशे फुटाचा रस्ता तुम्ही करत असला तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अनेक मीटर शहर वाढलं पाहिजे तेवढा तरी विचार झाला पाहिजे परंतु बाहेरचा भाग हा सगळा ग्रीन झोन म्हणून त्यांनी टाकलेला आहे म्हणजे परत तुम्हा आम्हाला जर त्या ग्रीन झोनमध्ये येणे करायचं असेल तर शासन दरबारी हजार हेलपाटे मारल्याशिवाय चांगल्या चांगल्या लोकांच्या तुमडी भरल्याशिवाय तो ग्रीन झोन परत येलो तुम्ही म्हणजे ग्रीन झोन टाकणाऱ्याला वाटतं की बरं झालं माझा ग्रीन झोन परंतु परत हेलपाटे मारताना तो मानणार आहे की कशामुळं मी गुंतग हे नाही अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जामखेडकरांच्या अजून लक्षात आल्यात नाही जामखेडा शहरातून जाणारा जो हायवे आहे किंवा जो मोठा रस्ता आहे ज्याला राज्य मार्ग म्हणतो आपण आणि जो राष्ट्रीय मार्ग आहे हे दोन मार्ग आपल्याकडे आहेत त्या दोन्ही मार्गाची रुंदी वाढवताना त्यांनी जर पंचेचाळीस मीटरची रुंदी या ठिकाणी केलेली आहे पंचेचाळीस म्हणजे दीडशे फुटाची रुंदी केलेली दीडशे फुटाची रुंदी केली तर साकत फाट्यापर्यंत बाजूनी इमारती आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या आहेत सगळ्याच्या सगळ्या इमारती पाडतायत आता आणि मग एवढ्या इमारती पाडून नेमकं शहराचं तुम्हाला करायचंय काय हा फार महत्वाचा विषय आणि आमच्या लोकांना अजूनही माहीत नाही की आपण याच्यात बाधित होतो लोकांना वाटतं फक्त रिंग रोड झाला तीच लोक बाधित आहेत आमचं असं म्हणणं की रिंग रोड झाला हे तर बाधित आहेतच परंतु त्याच्यापेक्षाही बाधित आपण हायवेमध्ये जातो आपण गावातली जे मोठे रस्ते करणार आहेत त्याच्यामध्ये गुंतल्या जातो दला भागात मोठा रस्ता केला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ शंभर घरकुलं जात आहेत आणि घरकुल शासनाने दिलेला ते जात आहेत त्याचा विचार आमच्या त्या घरकुलात राहणाऱ्या माणसाला मी नाही त्या दिल्लीत राहणाऱ्या व्यक्तीला गेल्या त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी पत्रकारांना तुम्हाला मी विनंती केली की तुम्ही थोडी जनजागृती व्हावं लोकांना हे कळावं की आपण याच्यात बाधित होतो आणि ते कळल्यानंतर ते लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील त्यांच्या काही तक्रारी येतील तर कालच आपण अधिकाऱ्याशी बोललो तर अधिकाऱ्यांनी सांगितलं आता आम्ही तक्रारी घेणार नाही तुमच्या तक्रारी करायच्या असल्या तर डायरेक्ट सरकारला करा आमच्या आमचा टाईम बॉन्ड संपलेला आहे प्रधान सचिवांना तुम्ही आता तक्रारी करा आमचा टाइम बॉल्ड संपलेला आहे म्हणजे जामखेड मधून पाचशे सहाशे नियमित तक्रारी आल्या बाधित पंधरा हजार लोक होत आहेत म्हणजे आपण किती जागृत आहे एवढे लोक आपल्याकडे कमी जागृत आहेत की त्याच्यामुळं आपल्या या लोकांना न्याय द्यायचा असेल तर सगळ्यांनी लढा उभा करणं काम केलं हा लढा आपण आपण पहिल्या दिवशी बोलताना सांगितलं होतं की आपल्याकडे दोन आमदार आहेत खासदार आहेत ज्यांचं ज्या आमदाराशी जुळते त्यांनी त्यांच्याकडे जायचं आणि आमची मेहरबानी आपलं लेखन स्थगित झालं पाहिजे ज्यांचं ज्या खासदाराकडं जुळत आहे त्यांनी त्यांच्याकडे जावं आणि काही करून हे थांबलं पाहिजे जामखेड शहरापासून दोन किलोमीटर जर हा रोड झाला तर रोडच्या आतमध्ये येणारा सगळा भाग हा येलो झोन घेतो त्या शेतकऱ्यांना परत येलो करण्यासाठी झटावं लागणार आणि रिंग रोड बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी जमिनीच्या किमती कमी आहेत त्यामुळं जाणाऱ्या शेतकऱ्यांना फार नुकसान झालं आहे असं वाटतं आणि ह्या दोन्ही गोष्टीचा विचार झाला पाहिजे आपलं नुकसानही कमी झालं पाहिजे आणि त्याचा फायदाही जास्त झाला पाहिजे अशा पद्धतीने आपला हा प्रारूप आराखडा असला पाहिजे खर तर आमच्या आजी साहेब सारखं होत की बाधित लोकांची यादी झाली पाहिजे बाधित लोकांची यादी झाली पाहिजे ही गोष्ट खरी आहे की जो प्रारूप आराखडा आहे या प्रारूप आराखड्यामध्ये इतकी जमीन जाते इतक्या गड जाते इतक्या इतक्या लोकांना त्याचा हे होऊ शकतो आणि इतक्या एवढ्या एवढ्या भागाचा फायदा होऊ शकतो असं शासनाने किंवा नगरपालिकेने डिक्लेअर करायला पाहिजे तो फक्त कसल्याही प्रकारे डिक्लेअर केलं नाही आपण फार मोठे काय पेपर वाचत नाही पहिल्यांदा तक्रारी करण्याची घोषणा त्यांनी पेपरमधून केली नगरपालिकेचे पुढे डमकवली होती कुणी पाहिली नाही पेपरमधून केलेली कोणी वाचली नाही वाचल्यानंतर सगळ्याकडेच अँड्रॉइड मोबाईल असं काही नाही त्याच्यामुळे त्यांना पाहता आलं नाही की आपण याच्यात बाधित होतोय का नाही हे पाहता आलं नाही त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं लोकांनी आधी मार्केटच्या बीड रोडच्या लोकांना वाटलं की आम्ही आता सेफ झालो तीस मीटरचा रस्ता झाला आता काय आमचं बिल्डिंग पडत नाही जेवढा झाला रस्ता तेवढा पण त्याच्याहीपेक्षा पेक्षा नवीन प्लॅनमध्ये आपण पंचाहत्तर पंचेचाळीस मीटरचा रस्ता आहे एखाद्या बाजूला परत साडेआठ मीटर एखाद्या बाजूला साडेआठ मीटर जाणार आहे हे लोकांच्या लक्षात ते साडेआठ मीटर केलं तर आमचं नगर मार्केट लिमिटच्या एकही गाड्या राहत नाहीत आठ मीटर म्हणजे जवळजवळ पंचवीस फूट जाते पंचवीस फूट गेले की एकही गाळ्यासाठी गाळे वाढले जातात त्यांनी करायचं काय परत प्रश्न आहे आधीच आपला भाग हा दुष्काळी भाग आहे आपल्या इकडे मोठा कारखाना नाही ना आप। ना ना आपण एम आय डी सी आहे नाही त्याच्यासाठी प्रयत्न करतायत लोक पण होत नाही पण ते हे छोटे छोटे उद्योग आहेत हे जर बंद पडले तर आपली रोजीरोटी जाईल आणि म्हणून या सगळ्या कारणासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा जो आराखडा आज तयार झाला हा आराखडा आम्हाला मान्यता आमच्या शहरापासून एक दोन किलोमीटरच्या बाहेर रिंग रोड घ्यावा आणि त्या रोडला अप्रोच रोड हे तिथेच असावे आणि शहरात जे रोड डेव्हलप करतायत ते त्या शह भागाची लोकसंख्या पाहू त्या भागाचे घरं पाहून त्यांचे रिक्वायरमेंट पाहून डेव्हलपमेंट करावं पन्नास वर्षाच्या नंतरसाठी तुम्ही जर हा प्लॅन करत असाल आणि आज लोकांचा संसार मोडत असेल तर तो योग्य नाही आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी मुख्य पुणे वेगळं आहे आणि इतर पुण्याचे भाग वेगळे तसं ही डेव्हलप होऊ शकतं स्वप्नेश्वर वेगळा भाग डेव्हलप होऊ शकतो नंतर करमाळा रोडच्या पलीकडे वेगळा भाग डेव्हलप होऊ शकतो बघ मुख्य शहर आहे त्या पद्धतीने त्याच्यात काही सुधारणा करता करता डेव्हलप होऊ शकतं हे लक्षात घेऊन हा प्लॅन तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू वेळ आली तर आपल्या सगळ्याला आंदोलन करावं लागते त्यासाठी आपण सगळ्यांनी आंदोलनाची तयारी ठेवा उद्या रस्ता रोप आंदोलन करावं लागेल उद्या आणखी दुसरं एखादं आंदोलन करावं लागेल आंदोलन करावं लागेल आणखी काही उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल तर या सगळ्यासाठी आपली तयारी असली पाहिजे या सगळ्यासाठी तुम्ही मी स्वतः तयारी आपण सगळे आठव आणि निश्चित हा आराखडा हमून पाडू नवीन आराखडा जी नवीन बॉडी नगरपालिकेची नवीन जे नवीन लोक प्रतिनिधी त्या ठिकाणी येतील जे नवीन नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी येतील त्यांच्या डोळ्यासमोर ही नवीन आराखडा तयार होईल अशा पद्धतीची आपली मागणी ते होण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करू आणि हा आराखडा हाणून पाडू एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपण सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहू जामखेडकरांना धन्यवाद देऊ की त्या जामखेडकरांनी एका हातेवरती स्वयंस्फूर्तीने स्वतःहून लोक म्हणायला लागले की आपल्याला बंद करायचं आम्हाला करायचंय त्या स्वयंपनी जामखेडकरांनी हा बंद केला आणि आपल्याला सहकार्य केलं त्यांना धन्यवाद देतो तर बंद हा वैयक्तिक कारणासाठी आता करता नाही त्याच्यावर कोर्टाने वेगळ्या डिरेक्शन दिलेले डायरेक्शन दिलेले परंतु हे वैयक्तिक कामासाठी हा बंद नाही हा जामखेडचा विषय पूर्ण जामखेड शहर यात बाधित होते आणि या शहराच्या विकासाचा आराखडा तयार होत असताना जामखेड शहर बाधित होत असताना शहराचं भवितव्य पाहून हा सगळ्या जामखेडकरांनी पुकारलेला बंद हा वैयक्तिक नसून सामूहिक आहे त्यामुळं हा बंद आज सगळ्यांच्या स्वयंस्फूर्तीने झालेला आहे आणि सगळ्यांनी सुयस्फूर्तीने आज पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्या गावकऱ्यांचे आभार मानतो आणि शासनाने पुन्हा एकदा या गोष्टीची दखल घ्यावी अशी शासनाला विनंती करतो आणि थांबतो जामखेड पालू जामखेड शहर पालूक विकास आराखडा च्या निमित्तानं जामखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं आहे त्यानिमित्त सर्व व्यापारी ग्रामस्थांचे आभार मानतो आम्ही सर्व जामखेडकर खऱ्या अर्थाने शहराच्या विकासासोबत नक्कीच आहोत परंतु हा विकास होत असताना सर्वसामान्य जनता शहरातील नागरिक हे खऱ्या अर्थाने भरडले जात आहेत का व यांच्या घरावरती एका अर्थाने आपण म्हणला जातो की नांगर फिरला जातोय का अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसते अनेक घरं या रिंग रोडच्या माध्यमातून बाधित होत आहेत अनेक ठिकाणी पूर्वकल्पना न देता पूर्वसूचित न करता अनेक ठिकाणी त्यांनी रिझर्वेशन टाकले आहे काही ठिकाणी झोन अं जाणीवपूर्वक कुठं ग्रीन कुठं येल्लो ठेव ठेवायचं आहे हे कोणाच्या सांगण्यावरून झालंय का या सगळ्या गोष्टी येत्या काळात पुढे येथीलच याच्याबद्दल कुठलीही शंका नाही परंतु आम्ही जामखेड तालुका कृती समिती याचा सर्व कडकडून विरोध करत आहोत आणि पुढील काळामध्ये हा विकास आराखडा जामखेड शहराला सर्वांना विश्वासात घेऊन तयार होईल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो याचे या निमित्ताने कोणी त्याचे नगर रचनाचे अधिकारी असतील किंवा संबंधित मुख्य अधिकारी असतील यांच्याकडे कृती समिती पूर्णपणे बसून या शहराचा विकास सर्वांगीण विकास कसा होईल हे प्रामुख्याने आम्ही पाहणार आहोत नक्कीच झोन पडणारच आहेत कुठं ना कुठं रस्ता जाणारच आहे परंतु तो होत असताना आमची सर्वसामान्य जनता मोलमजुरी करून त्यांनी खऱ्या अर्थाने घरं उभारले त्यांचे घरे मोडले जातात का याचा विचार देखील होणं गरजेचं आहे भविष्यातले तीस वर्षाचा पुढचा विचार, विचार करून जर हा आराखडा होत असेल तर शहराच्या मध्यापासून चारशे मीटरवर रिंग रोड येतो कसा हा प्रश्न माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतो त्याने त्याच्यामुळं हा रिंग रोड तीन किलोमीटरपर्यंत वाढवला जावा त्याच्यामुळं शहराचा विकास देखील होईल आणि त्याच्या नियोजित असं शहर आपलं जामखेड शहर उभं राहील आणि त्याचं एक मॉडेल आदर्श मॉडेल आपल्या महाराष्ट्रात होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी काही याला गरज लागेल तिथं काही बोलण्याची गरज असेल शासन दरबारी आम्ही सर्व कार्यकर्ते येणार आणि त्यांच्याकडे जाऊन आपल्या सर्व कृती समितीच्या मागण्या असतील सर्वसामान्यांच्या मागण्या असतील त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून हा विकास आराखड्यामध्ये बदल केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा केलं के जो पाठिंबा दिला आहे त्या पाठिंब्याबद्दल मी सर्व जामखेड ग्रामस्थांचं सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लोकांचं जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव समितीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो जामखेडवासियांनी आम्हाला जो काही पाठिंबा दिला आणि आपल्या घरावर जे काही संकट आलं आहे हे संकट मोडून काढण्यासाठी जे एकजुटले आहेत आदरणीय प्राध्यापक मनोकर आबा राळेबाद यांच्या नेतृत्वाखाली आपण हे आंदोलन यशस्वी करणार आहोत जन आंदोलनाच्या माध्यमातून देखील आणि न्यायालयाच्या बाजूने देखील त्यामुळे अशाच पद्धतीचा पाठिंबा जोपर्यंत का हा प्रारंभिक आराखडा रद्द होऊन नवनियुक्त नगर परिषदेची नगरसेवकांची बोळी नगराध्यक्ष तयार होत आहे तोपर्यंत जो हा आपली जी मागणी आहे ती मान्य होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं माझ्या कृती समितीच्या वतीनं सर्व जामखेडकरांनी आम्हाला पाठिंबा द्यावा हे मी विनंती करतो आपण आजचं निवेदन आपणच्या नेतृत्वामध्ये साहेबांना देऊ आणि हा बंद सूर्य मावळेपर्यंत दिवस मावळेपर्यंत आपण शांततेत पार पडू अशी कृती समितीच्या वतीनं मी सर्वांना बचाओ समिती समितीमार्फत हे आंदोलन चालू आहे आज आपण पाहिलं तर खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सर्व जामखेडच्या नागरिकांनी दिलेला आहे मागील दोन दिवसापासून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं त्यानंतर आम्ही काल धरणे आंदोलनात बसलो आणि आज जामखेड बंदचे हात दिली आपण आजची जर संपूर्ण जामखेडकरांची जर साथ पाहिली तर प्रशासनाने आणि दोन्ही आमदार महोदयांनी याचा नक्कीच विचार करावा तर जामखेडमधील आज या ठिकाणी कमीत कमी आठशे ते हजार लोक उपस्थित आहेत आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येसमोर आपण जर हे नाह्य धरलं तर हे संपूर्ण चुकीचं झालेलं आहे तर नक्कीच सर्व जामखेडकरनं यातून न्याय मिळेल आणि आपण यातून नक्कीच सहभाग घेऊन आपल्या ते हातामध्ये आहे आपल्या एका एक फोनद्वारे आपण सर्व महाराष्ट्र हलवू शकतो तर आपण हे नगर रचना विभाग जो चुकीचा आराखडा केला के आहे हा नक्कीच थांबवू शकतो असं मला या ठिकाणी वाटत आहे तरी आपण या सर्वांनी याची गंभीरपणे दखल घ्यावी अन्यथा आज आम्ही या ठिकाणी जामखेड बंदची हात दिली आहे परंतु जर आमचं त्या गोष्टी नाही ऐकण्यात आल्या तर आम्ही यापुढे अजून त्रिव स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू हेच या ठिकाणी आम्ही काम करू दाखवलेलं आहे शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात पूर्ण जामखेड पहिल्यांदाच असं पूर्ण संपूर्ण कडीत बंद आहे त्याबद्दल कृती समितीच्या तर्फे आम्ही पूर्ण गावकऱ्यांचा हार्दिक आर्थिक आभार मान मानत आहोत आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जामखेडकरांवर अन्याय निर्माण केलेला जात आहे का ज्यांनी आम्हाला नोटीस न देता ज्यांची यादी सुद्धा केली नाही का कोण कोण बाधित होत आहे आज एक पाईपची गॅस लाईन गेली आपल्या जामखेड बाजूने तर त्या गॅस गॅस लाईनला फार थोडी दहा बारा फुटाची जागा गेली त्या प्रत्येक बाधित लोकांची त्यांना नोटीस त्यांनी अगोदर परंतु जामखेडकरांनी इतकं मोठं त्यांचे जामखेडकरांवर ते आरक्षण लादत आहे तर किती लोक बाधित होत आहेत याची यादी यांनी अजून तयार केलेली नाही सर्वात दुःखांकित सिटी सोय न केल्यामुळं कोण कुठं राहतोय काय याची यादी कोणालाच माहिती नाही ती सिटी सोय नसल्यामुळे घरांची यादी नाही आणि सात बारावर घरांची नोंदी ती प्रत्येक घराची सेपरेट नोंदी त्यांनी काय केलेले नाही कोणाचं घर किती आहे काय ही जामखेडकरांची रास्त आणि फार कळकळीची मागणी आहे का अगोदर सर्वात अगोदर जामखेडकरांना तुम्ही जामखेड गावाला जन्म घाला तर एकोणीसशे सत्तर साली फक्त दोन ते म्हणजे बावीसशे तेवीसशे नोंदी झालेल्या आहेत सिटी सर्वचे त्याच्यानंतर जामखेडला सिटी सर्व्हे झाला नाही तर ती ग्रामपंचायत काळात झाला होता तेवढा थोडासा जामखेड आज त्याच्यापेक्षा धापट जामखेड जास्त वाढला आहे म्हणजे वीस हजारपेक्षा जास्त घरं जामखेडमध्ये आहेत आणि त्याचे सिटी सर्व नसल्यामुळं ह्यांना माहिती नाही की बा कुठून रस्ता जाणार आहे कोण लोक कुठं राहतात हे कोणची म्हणजे प्रारूप यादी त्याची नाही आहे त्याच्यामुळं जामखेडकरांसाठी त्यांनी सर्वात अगोदर सिटी सुरेज निर्माण करून जामखेड गावाला जन्म घालावा आणि मग त्यांच्यावर त्यांनी ते काय लादायचं असेल ते लादावं अगोदर त्यांनी जामखेडकरांचं जन्म घातलेला नाही म्हणजे सिटी सुरेज जामखेडचं केलेलं नाही आणि त्यांचे आम्ही काल आयुक्तांशी तेव्हा बोललो तर त्यांना म्हणलं की बा जे बाधित होतात हे कर्मपात्य आहे का तुम्ही ज्यांची जागा घेणार आहेत मिळकती घेणार आहेत लाखो करोड रुपयाची तुम्ही जागा त्यांचे आरक्षित करणार आहेत तर त्याची यादी त्यांनी सर्वात अगोदर देणं गरजेचं होतं तर कोण कोण लोक बाधित होत आहे याची यादी सुद्धा त्यांनी ती केलेली नाही आणि ती यादी त्यांनी तात, तात म्हणजे तातडीने त्यांनी उपलब्ध करावी मग त्याच्यानंतर सुनावणीला लोक येतील कोण त्यांना अजून माहितच नाही लोकांना का माझी जागा जात आहे माझी जागा जात आहेत रोड माझी रोडमध्ये कटती कोणाचे आरक्षण पण कटती फार अन्यायकारक त्यांनी असं आरक्षण इथं जामखेडकरांसाठी लादलेलं आहे एक अवकाच्या इनामी वर्ग तीनच्या जमिनीवर सुद्धा कोणताही आरक्षण टाकता येत नाही शासनाला तरी त्यांनी एकाच माणसाच्या जागेवर सोळा एकर जागेवर त्यांनी आरक्षण टाकलेलं आहे प्ले ग्राउंड आम ग्राउंड हे ग्राउंड चाळीस पन्नास फुटाचा रस्ता आणि सगळं सोळा एकर जागा त्यांनी बाधित केलेली आहे आणि अन्य कार्यक पंत विचार न करता फक्त लादलेला आहे तो आणि जे जामखेड वाढण्यासाठी जे वाव होता का जामखेड प्रत्येक बाजूने त्यांनी तीन किलोमीटर पर्यंत त्यांनी हे येलो झोनसाठी सोडणं गरजेचं होतं रिंग रोड रो आए, रो रिंग, रो रो रिंग रोड रो त्यांनी तीन किलोमीटरवर लांबून टाकला असता तर आपापात आत मधली जागा जी आहे तर ती येलो झाली असती परंतु फक्त चारशे मीटरवर त्यांनी रिंग रोड टाकले रो जात आहे म्हणजे याच्यातून काय साध्य होणार आहे इथून जायचं किंवा चारशे किलो फुटावरून मीटरवरून जायचं तर ती गावाच्या भल्यासाठी त्यांनी जे रिंग रोड आहे कमीत कमी तीन किलोमीटरपेक्षा जास्त लांबून टाकावं किंवा जामखेड करावं अन्याय होणार नाही अशीच शासनाची आमच्या तर्फे विनंती आहे आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याची जाणीव करून घ्या आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठा नुसतं गप्प बसू नका आवाज उठवा आवाज उठवायला कृती समिती आहे कृती समितीने जेव्हा मी आवाहन केले त्यावेळेला तुम्ही न सांगता हजर राहावे ही माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो हे कुणाचं एकाचं काम नाहीये कुणाचं एकाचं नुकसान होत नाही इथं असलेल्या सगळ्यांचंच नुकसान होत आहे याची जाणीव करून कृती समितीच्या मागे भक्कमपणे उभे राहावे एवढे बोलून मी माझ्या विकास आराखडा रद्द करण्यासाठी या ठिकाणी जामखेड तालुक्यातील सर्व सर्वजण या ठिकाणी विकास आराखडा रद्द करण्यासाठी बंद ठेवण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत सर्व जामखेड शहर आज कडकडीत बंद आहे त्यामुळं प्रथम समितीच्या वतीने सर्व जामखेडवासियांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एका हाकेवरती हा अन्यायकारक विकास आराखडा रद्द करण्यासाठी जामखेड शहर कडकडीत बंद पाळलेला आहे या ठिकाणी जामखेडवरती हा जो अन्यायकारक विकास आराखडा राबवण्याचं काम या प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने होत आहे यामध्ये विकास आराखडा बदलण्याचं काम झालेलं आहे या ठिकाणी रमेश आजबीने सांगितलं की विकास आराखडा कोणाच्या सांगण्यावरून कुठं बदलला आणि त्याचा फायदा कोणाला होत आहे आता ने नाम ने ने या ठिकाणी विनायक राऊत यांनी सांगितलं की आपल्या तालुक्याला दोन दोन आमदार आणि एक खासदार आहेत या ठिकाणी सर्वांनी यामध्ये लक्ष घालून हा विकास आराखडा रद्द झाला पाहिजे ही भावना सर्वांची आहे यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी नोटीस आलेल्या होता आणि त्यामध्ये आमचे पंधरा फूट जागा जास्त जात आहे त्या त्यासाठी आम्ही आज त्या ठिकाणी हरकत घेऊन त्या ठिकाणी आपण कोर्टामध्ये दाद मागणार आहोत आणि आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून आपण विकास आराखडा रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत एवढंच या ठिकाणी समजा वादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं युवकच्या वतीनं मी पाठिंबा देतो आणि भविष्यात जिथं जिथं सहकारी आणि पाठिंबा देण्याची गरज असेल तिथे तिथं आणि जिथं जिथं आमदार दादा पवारांना लक्ष घालण्याची आणि त्याच्यामध्ये काही बदल करण्याची जिथं जिथं गरज असेल तिथं तिथं आम्ही त्यांना अशा पद्धतीनं विनंती करू याच निमित्ताने हा जो जामटेड शहा नागरिक जामखेडमधल्या नागरिकांनी जो बंद ठेवला त्याबद्दल त्या त्या सगळ्या नागरिकांचे मी आभार मानतो आणि